Hello beautiful ladies, कुणाचं लग्न अटेंड करण्यासाठी रेडी होत आहे की स्वतःच्या कुठल्या लग्नाच्या फंक्शनसाठी रेडी होत आहे? So this video is for you. सगळ्यात आधी मी CTM करून घेतलं आहे आणि CTM नंतर I went for primer. Primer is a most important thing, तुमचा मेकअप जास्त वेळ होल्ड करून ठेवेल. नंतर मी करते कलर करेक्शन. कलर करेक्शन करण्याच्या दोन पद्धती आहे. मी अजून एक नवीन व्हिडिओ बनवलेला आहे, so go and check that out. मी इथे माझ्या सेम शेडनी कलर करेक्शन करून घेतलं आहे आणि नेक्स्ट स्टेप येते ते म्हणजे फाउंडेशन. फाउंडेशन चूज करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक्झॅक्ट शेडचा फाउंडेशन चूज करायचा आहे. एक वेळी एखाद शेड जास्त चालेल, पण 2 ते 3 शेड एक्स्ट्रा नको, म्हणजे आपल्याला भूत बनायचं नाहीये. आपला जो स्किन टोन आहे तो ॲज it is ठेवायचा आहे. एका वेळी गोऱ्या लोकांना तरी चालून जाईल, बट सावळ्या लोकांना बिलकुल नाही चालत. तुम्ही सावळ्याचे काळे व्हाल, म्हणजेच मेकअप ग्रे दिसेल. सो एकदम फाउंडेशन मी पूर्ण क्लिअर करून घेतलं आहे आणि जोपर्यंत ड्राय होत नाही तोपर्यंत माझे आयब्रो सेट करून घेतला आहे. आणि then concealer. आता कन्सिलर जेव्हा चूज करताय तेव्हा 2 ते 3 शेड लाईटर तुम्ही कन्सिलर शेड चूज करू शकता. आणि कन्सिलर फक्त हाय पॉईंट्सला लावायचं असतं, जेणेकरून तुमचा जो नॅचरल फीचर्स आहेत ते एन्हान्स होतील, जसं की under eyes, nose tip, forehead, chin. याने काय होतं ना, तुमचे फीचर्स जे आहेत म्हणजे नाकी डोळी जे म्हणतो आपण ते अजून छान उठून दिसतात. Then concealer पूर्ण छान ब्लेंड करून घ्यायचं आहे आणि डिरेक्टली लगेच लगेच दुसरं प्रोडक्ट लावायला घ्यायचं नाहीये, ते आधीचं प्रोडक्ट पूर्ण वाळू द्यायचं. ओके, then मी इथं घेतली आहे बनाना पावडर आणि बनाना पावडर तर डिरेक्टली पफवर घेऊन नाही लावायचे, त्याला मल्सिफाय करायचं आहे. म्हणजे जे काही बम्प्स असतील ते पावडरचे जे छोटे छोटे बम्प्स तयार होतात ते पूर्ण मेल्ट झाले पाहिजे, म्हणजे तिथे पॅचेस नाही पडणार जेव्हा तुम्ही अप्लाय करतायत ते. ठीक आहे, बेस तर झाला क्रिएट. आता चला आय मेकअप करूयात. आय मेकअप खूप सिम्पल ठेवायचा आहे. आता मी ही लायलॅक कलरची साडी घातली किंवा मग अशी कुठली तुम्ही पर्पल, पिंक अशी घातली तरी चालेल. सो त्यावर हा मेकअप कसा करायचा ना, बेस्ट जातो. म्हणजे इवन दो तुम्ही लग्नातही हा कॅरी करू शकता स्वतःच्या, I mean to say. So eye मेकअपसाठी मी पहिले एकदम छान ट्रान्झिशन शेड क्रिएट करून घेतलेला, म्हणजे लाईट ब्राऊन. नंतर आउटर एजेसला मी डार्क ब्राऊन लावला आणि आता जे काही उरलेलं होतं म्हणजे inner corner to middle of eye मी एक लायलॅक कलरचा शिमरी शेड घेऊन फक्त डिपॉझिट केला. त्याला ड्रॅग करायचं नाही, बिलकुल नाही. फक्त मला फक्त लायलॅक कलरचे शिमर ॲड करायचे होते. ठीक आहे, हे झाल्यानंतर लायनर लावून घेतलं आहे. लायनर तुमच्या चॉईसचं, तुम्हाला जसंही जमेल तसं लायनर. Then mascara, obviously मी फॉल्स लॅशेस लावल्यात because I love them. आणि त्यानंतर येतो आपला ब्लशचा part. Blush according to your skin tone choose करा. लाईट असेल तर पिंकमध्ये जा, डार्क असेल तर पीचमध्ये जा. जसं की मी आता हे पीच यूज करते. त्यानंतर कॉन्टोर. कॉन्टोर कशासाठी, तर आपले जे फीचर्स आहे म्हणजे चबी चिक्स असतील माझ्यासारखे, तर थोडंसं डेफिनेशन देण्यासाठी, जॉ लाईन, नोज स्ट्रेट करण्यासाठी, ह्याच्यासाठी असतं आपला कॉन्टोर. Then highlights, जसं की कन्सिलरचं जे काम आहे सेम काम हायलायटरचं पण आहे. त्यानंतर मस्त मेकअप बेस सेट करा सेटिंग स्प्रेनी अँड you are ready. नाही, you are not ready yet. Lipstick बाकी आहे आपली अजून. लिपस्टिक शेड चूज करताना सगळ्यात मोठी चुकी काय करता माहिती आहे का, तुम्ही साडीच्या किंवा ड्रेसच्या कलरनुसार जा. म्हणजे अति आता मेकअप लाईट केलाय तर डार्क लिपस्टिकला जाऊ नका. म्हणजे इथे जर मी डार्क रेड लिपस्टिक लावली तर सगळ्यांचं लक्ष ना माझ्या लिपस्टिककडे जाईल, माझ्या साडीवर किंवा माझा मेकअप हायलाईट होणार नाही. So that was the tip आणि I am ready. Makeup look कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. ओके, आणि इथपर्यंत आलाच आहात तर सबस्क्राईब करून जा आणि मैत्रिणींना आणि फॅमिलीसोबत शेअर करा.